मित्रांनो, दारवलीच्या मैदानात साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण यांचा तुफान वेगाचा बादशाह, पुसेगाव हिंद केसरी आणि महान भारत केसरी हरण्या 622 सुद्धा मैदानात आल्यात आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक हेमंत शेठ स्वतः इथं. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय आज एवढ्या लांब आलाय?
एवढं लांब आलो, आता तिथं बिंजोर आमचे मुंबईला होतच नाही. 5 मैदान झाले, रिटर्न आलो मी. मग आता त्याच्यामुळं 2 मैदानाचं नियोजन केलं. आता मागच्या वेळेला दौंडला खेळलो.
हा, दौंडला खेळला तिथं.
तीन नंबर झाला आणि आज या मैदानाला बघू आता दोन्ही बैल कशी पळतात त्या पद्धतीत.
परत एकदा तीन फेऱ्यात आला. तीन फेऱ्याची आवड वाढायला लागली.
हा, वापस तीन फेऱ्या. तीन फेऱ्याची आवड आहेच आहे आणि कसं याच्यात वॉर्मअप बैलाला चांगल्यापैकी होऊन जाते. गट, सेमी, फायनल म्हणजे 3 वेळा पळाला तर बैल जरा अजून फिटनेसमध्ये राहते. आणि मुंबईला कसा एक फेरा, त्याच्यात पण तुमची नाही जुलाली तर तुमचा तो दिवस बैठी.
फिटनेस.
त्याच्यामुळं पेलवा नाही, त्याला वॉर्मअपची गरज आहे. ते आपण वॉर्मअपच्या हिशोबाने या खेळाला घेऊन आलो.
आणि आज कोणाबरोबर दिसेल हरणे आपल्याला?
आज उदयदादांचा सिकंदर आणि आपला मुंबईचे पण त्याला पार्टनर आहेत सोनू शेट कडव, आपला कडावचे भोपतराव त्यांचा सिकंदर.
काय मैदान विदान कसं वाटतंय आज?
मैदान मस्त पैकी, उराटीचं मैदान आहे. रान कमी आहे पण बैलाला ताकद लावून पालायचं आहे. ज्या बैलाची ताकद असेल तो आज इथं मानकरी बनेल.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार. काय नाही आपल्या नंदीचं?
नमस्कार. बावल्या.
बावल्या. कुठला आहे बावल्या?
वरळे कांचन.
आपलं नाव काय?
प्रसाद लोंढे.
प्रसाद लोंढे. काय आज बावल्या कोणाबरोबर दिसेल?
बावल्या इथला मुळशीतलाच बैल आहे.
मुळशीत. राजा भाऊ मारणीच्या गणेश.
गणेशा.
काय फाट्या वगैरे कशा वाटतात? दाखवल्या का नाही?
मस्त आहे फाट्या.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
काय विषय आज कोणाला घेऊन आलाय?
चिक्या.
चिक्या. आज बघा चिक्या आलाय मैदानात. आज कोणासोबत चिक्या दिसेल आपल्याला?
काय शेटनर पायरा केलाय.
शेटनच पायऱ्या गेलाय. फाट्या बिट्या कशा वाटतात आजच्या?
फाट्या चांगल्या आहेत, चढणीचं राहणे.
चांगले.
चांगलं वाटतं.
आणि आता माग कुठं पळाला चिक्या?
चिक्या आता वाचून दिला पळाला होता.
वाचून दिल. वाचून दिल कोणासोबत होता?
चिमण्या बरोबर होता.
चिमण्या आणि चिक्या प्रथम क्रमांकाचे मानकरी होते तिथल्या मैदानातले.
हो.
सुंदर गाडी पळालेली. चला, तुम्हाला शुभेच्छा खूप खूप. काय नाव आहे नंदीचं?
काली.
काली. कुठला आहे काली?
मावळातलं.
आपलं नाव काय?
अजय पोटफोडे.
आज कुणासोबत दिसेल काली?
आज सुंदर शंभू सोबत आहे.
शंभू कुठला?
साताऱ्याचा.
साताऱ्याचा. लांबचा पायरा केला.
हा.
काय आधी जोडी पळालेली का?
नाही नाही, खाली बैल पळायला जायचं, त्यांनी मागितलं, त्यांना दिलं.
पहिले. त्यांना दिला. जवळचं मैदान, फाट्या बिट्या कशा वाटतात?
फाट्या चांगल्या आहेत, ओराटीचं राहणे जरा. हो, चांगली गाडी पळ.
मराठीचं रान. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कराड यादव वाडीकरांचा काजल सुद्धा मैदानात आलाय. दादा नमस्कार. काय नाव आहे आपलं?
नमस्कार, आकाश इंगवले.
इंगवले. काय काजल कोणासोबत दिसेल आज आपल्याला?
काजल आज बावधनचा भारत म्हणून बैल आहे.
बावधनचा भारत.
भारत.
आज लयच मूड मध्ये आहे काजल.
आज मूड मध्ये बऱ्याच दिवसानं आज पुणे भागात आलोय ना.
हा.
त्याच्यामुळे जरा बैल पण फ्रेश आहे, पायरा पण चांगला आहे.
आणि
सुट्टी मेकर पण चांगले, ड्रायव्हर पण चांगला आहे, नियोजन पण व्यवस्थित आहे.
नियोजन टॉपचंच आहे म्हणायचं आज.
टॉपचं नियोजन केलंय.
काय मैदान कसं वाटतंय आज?
मैदान फाट्या वगैरे एक नंबर आहे. काय कटनाचं रान आहे, चांगलं पळण्यासारखं आहे, पल्ला कमी आहे, काहीतरी होऊ शकतं.
काजल कुठं पडलेलं याच्या अगोदर?
काजल आपला तुमच्या खेड शिवापूरपाशी पळतो, कराड भागात जास्त करून पळतो.
हा, चला, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
सौरभ शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज सिकंदरला घेऊन आलाय.
हो, सिकंदरला घेऊन आलोय.
काय आज रायफल नाही आणली?
रायफल परवा दिवशी आपण घरची गाडी पळवली ना, त्याला आता 2 तारखेला हिंद केसरी मोठं मैदान आहे, त्यामुळे त्याला आरामात ठेवलंय.
हा, त्या वासून हा, आरामावर ठेवलाय.
हा,
काय आज कोणासोबत दिसत सिकंदर?
नवीन चेहरा दिसणार, टॉपचं नियोजन आहे, बघूया.
टॉपचं नियोजन आहे. कुठलं नियोजन आहे सांगा की एकदा.
नियोजन सध्या तरी काय आपण सांगतच नाही.
सांगत नाही. काय फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
फाटी दाखवून आलोय, आल्यालाच फाटी दाखवली जाते.
आलेलं दाखवलं. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, कुठून आलाय?
कर्जत कडाव मुंबई.
कर्जत, मुंबई. काय आज कुणाला घेऊन आलाय?
सिकंदर.
सिकंदर. बिनजोडला मोठं नाव आहे सिकंदरचं.
हां,
काय कोणासोबत झालेलं आत्ता मागं बिनजोड?
आता नाव नाही घेऊ शकत त्यांचा, पण प्रेक्षण लढत झालेले झालेले.
नाही नाही. प्रेक्षणीय लढत झालेली, एक मोठी गाडी होती.
हां हां,
काय आज सिकंदरचं इथं कसं काय नियोजन झाले?
नियोजन तर चांगलंच झालं आहे, दादाला माहिती नियोजन.
इकडं पहिल्यांदाच आला का ह्या भागात, का पळाली आहे अगोदर
हां, नाही, पळालो आहे वरती ओगलेवाडी.
ओगलेवाडीला?
ओगलेवाडी त्यांच्याकडं.
संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या नावाने बैल पळतो आणि सोनू शेठ भोपतराव कडाव या नावाने बैल पळतो.
हां. इकडं पश्चिम महाराष्ट्रात आलो दोन्हीकडं.
दोन्हीकडं मुंबईमध्ये आणि घाटावरती सुद्धा दोन्ही मालकीचा बैल आहे.
आणि आज मोठा पायरा असेल नक्कीच.
100% मोठा पायरा आहे, चांगलं नियोजन दिसेल.
फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
फाटी दाखवली.
दाखवले. तर शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गोटावड्याचा दबंग सुद्धा मैदानात आलाय. दादा काय नाव काय आहे आपलं?
हा, आदित्य गेसवड.
नाव काय? काय आज दबंग कोणाबरोबर दिसेल आपल्याला?
वाघोलीचा लक्ष.
वाघोलीचा लक्षा.
हा.
काय पडलेली काय याच्या अगोदर गाडी?
हा, पडली.
पडलेली. काय आज तुमच्या जवळचंच मैदान आहे, फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
हा. हा, दाखवली की.
दाखवल्या. चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो नमस्कार. आपण आलोय आज मुळशी येथील दारवली येथे. इथं श्री हनुमान जयंतीनिमित्त एक भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलंय आणि तेथे आपण बघतोय कोणकोणते नंदी आलेत. नमस्कार दादा, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, माझं नाव जतीन भागीत आणि आमचा भारत आणि फायर बैल आज आलाय वाघजाई माता केसरीला दारवली फायर.
भारत आणि फायर. काय आज घरचा साज पाळणार आहे काय?
हा आज घरचाच साज आहे आणि श्री खंडोबा प्रसन्न आजिवली आणि दिविशा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी मुळशी या नावाने गाडी आज पळणार आहे.
हा. आज पाळणार आहे.
हा, म्हणजे नेहमी ह्याच नावावर गाडी पळते.
ह्या भागात आले ह्याच नावावर पाळते.
हा, वरती सगळी याच नावावर गाडी पळते.
ते एवढं लांबून येत आहे मुंबईवरून, कसं काय बरं, काय नियोजन आहे इकडचं?
काय नाही, आज जरा वाटलं का इकडे यावं खेळावा, मुळशीला मैदान जवळ आहे. आलो, 100 किलोमीटर अंतर आहे आम्हाला.
अंतर आहे.
आलो मग घरचाच खूप याच्या नाही, बिंजोडलाच पळतात फक्त.
काय कुठं फायनलला होते याच्या अगोदर का तीन फेऱ्यात का बिनजोडलाच पळतात?
एक वेळ बैल आणलेला इकडं माग आंग्रेवाडीच्या पाठीवर. खडकवासलाचा गुरु होता पायरा, गट काढलेला कडनी. सेमीला गाडी आमच्या अंगावर आली, म्हणजे दुसरी गाडी अंगावर आली तर आमची गाडी थोडी लॉबी झाली.
चला, अजून गट बेट निघले नाही, गट निघतीलच. तुम्हाला शुभेच्छा खूप खूप.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा, काय नाव आहे नंदीचं?
पिंट्या.
पेंट्या. कुठला आहे?
चिखलसे फॅशन ग्रुप मावळ.
मावळचा. जवळचंच मैदान आहे माझं तुमचं.
हा.
काय कोणाबरोबर आहे आज?
ताथवड्याचा बैल आहे.
तातवड्याचा. काय नाव आहे तातवड्याचा?
पाखरे.
पाखऱ्या. बरं आहे आज. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.